नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत नैवेद्यासाठी रव्याचे गोड आप्पे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवा आहे हा एक वाटी रवा आहे, अर्धी वाटी साखर आहे, अर्धी वाटी खोबरं आहे, ओला नारळ आहे हा आपल्याला, आणि दूध लागणार आहे एक वाटी. जितका आपण रवा घेणार आहोत तितकंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला रवा भिजवायचा आहे, तो ड्रायफ्रूट्स लागणार आहे थोडे आणि तूप लागणार आहे. तर चला सुरू करूयात रव्याचे गोड आप्पे. प्रथम आपल्याला रवा हा 1 तास दुधामध्ये छान भिजवून घ्यायचा आहे. आपण जेव्हा रवा भिजवतो तेव्हाच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. त्यानंतर 1 तास रवा भिजल्यानंतर दुधामध्ये आपल्याला हा खोबऱ्याचा आपण जो ओला नारळ घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे आणि ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करायचे आहेत आपल्याला. आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि आपण हे रव्या जे आप्प्याचं पात्र असतं त्यामध्ये आपण हे रव्याचे आप्पे तयार करणार आहोत. तुमच्याकडे जर नॉनस्टिक असेल तरीसुद्धा चालेल, आपण माझ्याकडे बिडाचं आहे त्यामुळे मी त्याच्यावरती हे ट्राय करणार आहे. या पद्धतीने आपल्याला सगळ्या ह्याच्यामध्ये साच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते छान असं पसरवायचं आहे आणि त्यानंतर मिश्रण टाकायचं आहे आपल्याला. फक्त एक लक्षात ठेवा, ह्याचे जे थिकनेस आहे तो आपल्याला हा थिकनेस मेंटेन करायचा. एवढा थिकनेस तरी पाहिजे तरच ते आप्पे चांगले नीट होतात आणि निघतात पण त्या आप्पे पात्रातून. असं हे प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. मधल्या ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचं, कारण की ते खूप जास्त गरम झालेलं असतं म्हणून. हे असं सगळीकडे आपण छान टाकून घेतलं की याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पद्धतीने आपल्याला सगळ्या साच्यांमध्ये हा आपण आपलं जे मिश्रण आहे ते आपण टाकून घेतलं आहे. आता आपण हे झाकण ठेवून शिजवायचं आहे. अगदी 5 मिनिटामध्ये हे छान असे शिजतात. तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने हे असे पटकन पटकन ते निघतात, असं चिटकून राहत नाही. समजा तुम्हाला वाटलं की चिकटतंय तर तुम्ही त्यामध्ये साईडने तूप सोडा फक्त थोडं थोडं आणि मग ते लगेच निघतील. आपण शिरा तर नेहमीच खातो, परंतु हा एक वेगळा पदार्थ मी तुमच्यासाठी आणला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान चव लागते याची आणि मुलांना तुम्ही पॅनकेक म्हणून सुद्धा हे देऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करा. खाण्यासाठी तयार आहे रव्याचे गोड आप्पे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. वेगळी अशी ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.